नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या न्यूज या आपल्या चॅनलवर. भारतीय हवाई दल भरती, बारावी उत्तीर्णांसाठी ही भरती आहे. अग्निवीर वायू आणि वेतन मिळणारे तब्बल तीस हजार रुपये. तर याविषयी डिटेल माहिती बघण्याआधी चॅनलवर जे कोण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशा भरतीच्या नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला रोजच्या रोज मिळून जा जातील. तर काय आहे ही भरती आणि काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतात, किती पदांसाठी ही भरती होणार आहे, त्याची डिटेल माहिती बघू. तर ही अग्निवीर वायू पदाच्या रिक्त जागा भरण्यासाठी जाहिरात आलेली आहे. ए I A F Agniveer भरती दोन हजार चोवीस. भारतीय हवाई दल इंडियन एअरफोर्समध्ये अग्निवीर वायूच्या, म्हणजे अग्निवीर वायू म्हणजे इंडियन एअरफोर्स, यामध्ये नवीन एच आर पदासाठी पद्धतीनुसार नवीन तरुणांना लष्करी जीवनशैलीचा संधी प्रदान करण्याच्या उद्देशाने भारतीय वायुसेनेत अविवाहित भारतीय पुरुष आणि महिला उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज आमंत्रित केले आहेत. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करावेत. यासाठी बारावी उत्तीर्ण उमेदवारांना नोकरी मिळण्यासाठी चांगली व उत्तम संधी निर्माण झालेली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. भरतीची जाहिरात भारतीय हवाई दल इंडियन एअरफोर्सद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीबद्दलची आवश्यक माहिती आणि पी डी एफ जाहिरात ऑन ऑनलाईन अर्ज लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर यास भरती विभाग कोणता आहे? इंडियन एअरफोर्स, भारतीय हवाई दल द्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे सरकारी विभागात देशसेवा करण्याची व चांगली नोकरी मिळवण्याची ही उत्तम संधी आहे. बघा, फक्त बारावी पास विद्यार्थी आपले sarkarinokari इथं मिळू मिळवू शकतात. तर वेळ वाया न घालवता सर्वांनी तयारीला लागा. भरतीची श्रेणी आहे सेंट्रल गव्हर्नमेंट, केंद्र सरकारची ही भरती आहे आणि पदाचे नाव आहे अग्निवीर वायू आणि पात्रता पाहिजे बारावी उत्तीर्ण असलेले विद्यार्थी उमेदवार इथे अर्ज करण्यास पात्र आहेत. मासिक वेतन तुम्हाला तीस हजार रुपये इतके भेटणार आहे. पी डी एफ जाहिरात लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर वेळ वाया न घालवता सर्वांनी तयारीला लागा. चला अजून डिटेल माहिती बघू.
अर्ज सुरू होण्याची दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून अर्ज सुरू झालेले आहेत. आज आहे तेरा तारीख, तर आठ जुलैपासूनच हे अर्ज सुरुवात झालेली आहे. हे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. व्यावसायिक पात्रता यासाठी पन्नास टक्के गुण पाहिजे तुम्हाला बारावीमध्ये आणि बारावी सायन्सचे विद्यार्थी इथे अर्ज करू शकतात, ज्यांचा मॅथमॅटिक्स, फिजिक्स, इंग्लिश हा विषय असेल किंवा engineering diploma, mechanical, electrical, electronics, automobile, computer science, instrumentation technology, information technology या डिप्लोमात जे पास झालेले आहेत ते पण इथे अर्ज करू शकतात. गैरव्यावसायिक विषयासह दोन वर्षाचा व्यावसायिक अभ्यासक्रम, उदाहरणार्थ फिजिक्स, मॅथमॅटिक्स यामध्ये ज्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केला आहे ते सुद्धा इथे अर्ज करू शकतात. त्यांना पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण पाहिजे आणि इंग्रजीमध्ये सुद्धा पन्नास टक्के गुण पाहिजे. नोकरीचे ठिकाण तुम्हाला संपूर्ण भारतात कुठेही पोस्टिंग मिळू शकते. उमेदवारांनी नियोजित तारखेला वेळेला न चुकता नियुक्त केलेल्या ठिकाणी कळवावे. परीक्षेसाठी नियत तारखेला आणि वेळेवर अहवाल न देणाऱ्या विद्यार्थ्यांना, उमेदवारांना इतर तारखांना सामावून घेतले जाणार नाही. म्हणजे तुम्हाला परीक्षेसाठी वेळेवर तिथे उपस्थित राहावंच लागेल. डुप्लिकेट, अपूर्ण आणि चुकीने भरलेले अर्ज नाकारले जातील. उमेदवारांनी म्हणजे अर्ज तुम्ही एकदम काळजीपूर्वक भरा, चुकीची माहिती बिलकुल द्यायची नाही. उमेदवारांनी उमेदवारांनी एक सक्रिय ईमेल I D प्रदान करणे आवश्यक आहे. स्वतःचे एक ईमेल I D तयार करा जो सद्यस्थितीत चालू असेल आणि जो सी ए एस बीद्वारे संपूर्ण निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आणि विशिष्ट प्रवेशासाठी नावनोंदणी होईपर्यंत सर्व संप्रेषणासाठी वापरला जाईल. म्हणजे तुम्हाला सर्व ईमेलद्वारे माहिती, अपडेट्स भेटत राहील, त्याच्यामुळे तुम्ही ईमेल I D व्यवस्थित क्रिएट करा आणि तो चालू ठेवा तुमची जोपर्यंत नियुक्ती होत नाही. आणि भविष्यातील सर्व संप्रेषणासाठी ईमेल I D आणि पासवर्ड जतन करण्याचा सल्ला दिला जातो. त्यासाठी भविष्यातसुद्धा त्या ईमेल I डीवरच तुमचा पत्र देवाणघेवाण, काय माहिती काय नाही ते तुम्हाला भेटत जात जातील. आणि उमेदवारांनी फक्त एकदाच अर्ज करावा. म्हणजे आपण डबल डबल अर्ज सबमिट करायचा नाही, एकदाच व्यवस्थितरित्या भरायचा आणि तो व्यवस्थित सबमिट करायचा. या जाहिरातीला प्रतिसाद एकापेक्षा जास्त वेळा अर्ज करणाऱ्या आणि भिन्न नोंदणी क्रमांक मिळवणाऱ्या उमेदवारांची नोंदणी नाकारली जाईल. त्याच्यामुळे अर्ज एक न एकच वेळा करा. डबल डबल अर्ज केला तर ते रिजेक्ट होऊ शकतो, तुमचा अर्ज तिथं स्वीकारला जाणार नाही. याची अंतिम तारीख अठ्ठावीस जुलै आहे. अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता, ती शेवटची तारीख आहे. तर याच्यात तुम्हाला संपूर्ण माहिती लागत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकतात. बघा, खूप सुवर्ण संधी आलेली आहे, या संधीचा सर्वांनी फायदा घ्या, कारण एकदा वय निघून गेल्यानंतर काही नोकरी लागत नाही. तर ही तुम्हाला sarkarinokari मिळत आहे इंडियन एअरफोर्समध्ये, तर या संधीचा सर्वांनी नक्कीच फायदा घ्या. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या.